हे करायला सांगितलं.
कोणते कोणी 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 सांगितलंय?
हा?
कोणी सांगितलंय कामं करायला?
अं, ते तो दीपकने फोन केला.
कोण दीपक?
सुपरवायझर आहे.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
किरण देसाई.
कोणतं आहे कंपनीचं नाव?
कंपनीचं नाव नाही माहिती.
हे सरकारी दस्तावेज आहे का?
रोल.
नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आज शनिवारच्या दिवशी अधिकारी कोणीही इकडे अ, प्रभाग समिती एच मध्ये अ, अस्ति अ, म्हणजे स्थितीत नाही आहेत, परंतु इथे बाहेरून पोरं बोलवली जातात आहे आणि महानगरपालिकेचे जे कार्यादेश आहे, वर्क ऑर्डर असून द्या, कंत्राटदारांच्या विषयी माहिती असून द्या, ही बाहेरच्या मुलांकडनं प्रस्तावित केली जाते. मग महापालिकेतले अधिकारी कसला पगार घेतात आहे? मी विवेक चौधरी यांना फोन लावला, विवेक चौधरी हे फोन उचलत नाहीये. त्यानंतर प्रभारी अभियंता म्हणजेच अ, सुरेश शिंगाणे यांना फोन लावला, हेही फोन उचलत नाही. त्यातील प्रभाग समिती एच मध्ये सहाय्यक आयुक्त मनोज वनमाळी यांना सुद्धा मी फोन लावला, हे सुद्धा फोन उचलत नाहीये. मग इकडे जो भोंगळ कारभार चालला, उद्या फायलींची अदलाबदली झाली तर याला महापालिकेचे सहाय्यक आयुक्त किंवा प्रभारी अभियंता यांच्या केबिनमध्ये बसून हा सगळा भोंगळपणा चालू होता. आज प्रभाग समितीचे अभियंता सुद्धा नाहीये, एसी चालू आहे, पंखा चालू आहे आणि याच केबिनमध्ये सगळा सगळे जे बाहेरून बोलवलेले पोरं होती, जी महानगरपालिकेची कर्मचारी सुद्धा नाही आहेत, अशा पोरांना महापालिकेच्या फायली हडता- अ, हाताळण्यात दिलेल्या आहेत. मग महापालिकेचे अधिकारी पगार कसले घेतात? आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे की लवकरात लवकर प्रभारी अभियंता सुरेश शिंगाणे तसेच विवेक चौधरी यांची बदली करावी, नाही तर निलंबन करावं या अशा बोगस अधिकाऱ्यांचं. कारण की यांना स्वतःकडे टाइम नाहीये म्हणून बाहेरची पोरं येऊन अ, हे लोक हे करतात आहे का? बाहेरची पोरांकडून कामं करून घेतात आहे का? उद्या जर फायलींच्या अदलाबदली झाली किंवा कुठलाही दस्तावेज हे मिसयूज झालं तर याला जबाबदार कोण असणार? महापालिकेचे अधिकारी याची जबाबदारी घेणार आहे का? हात वरती करतील उद्या ते. आयुक्त साहेब, एवढा निर्लज्जपणा करू नका. माझी विनंती आहे की लवकरात लवकर प्रभारी अभियंता सुरेश शिंगाणे, विवेक चौधरी आणि मनोज वनमाळी जे सहाय्यक आयुक्त आजही ते नाही आहेत, शनिवारच्या दिवशी पण बाहेरून पोरं बोलवली जातात आहे आणि अ, महापालिकेची कामं करवली जातात आहे, या सगळ्यावरती कारवाई झाली पाहिजे. जय महाराष्ट्र.